शेतकरी बांधव नमस्कार. मी शेतकरी मित्र सूरज उगले. संबंध महाराष्ट्रात काल रात्री बऱ्यापैकी पाऊस झाला, चांगलाच पाऊस झाला. तर झालेल्या पावसाचा आपल्या पिकावर कुठलाही परिणाम होऊ नये तर मेजरली ठराविक पिकांवर कुठले कुठले प्रॉब्लेम येऊ शकतात त्याच्याबद्दल एक शॉर्ट व्हिडिओ बनवतो आहे. तर विषय असा आहे की टोमॅटो मेजरली जादा प्लांट जास्त प्लांटेशन झालं प्लांटेशन झालं पीक आहे टोमॅटो. तर टोमॅटो पिकावर तुमच्या जर सेटिंगमध्ये असेल तर फ्लॉवर ड्रॉपिंग होऊ शकते. तर त्यासाठी आपल्या महाधनची ग्रेड आहे नऊ बारा नऊ बारा छत्तीस सहा, तर ती ग्रेड स्प्रे करायची एकरी एक किलोने. जर पानावर काळे टिपके येत असतील किंवा ब्लॅक स्पॉट येत असतील तर आणि येत असतील आणि टोमॅटो पिकाला अगोदर तुम्ही कॉपरचा स्प्रे घेतलेला असेल तर आता फंगीस्टॉपचा स्प्रे काढायचा आहे. आणि जे नाईंटी नव्वद टक्के टोमॅटो पिकामध्ये किंवा कोबी फ्लॉवर कुठल्याही पिकामध्ये कॉपरसोबत अँटीबायोटिक घेऊ नका, स्टेप टू वगैरे असं काही घेऊ नका, कारण त्यांनी पान पातळ व्हायचे चान्सेस जास्त असतील. त्याच्यानंतर कोबी फ्लॉवरला मेजरली अर्लीला आत्ताच लागवड झाली कोबी फ्लॉवरची, बरोबर, तर डम्पिंग होण्याचं प्रमाण वाढू शकतं, मर होणं, तर किंवा आपण काय म्हणतो जास्त पाणी साचून पण डंप होणं, बरोबर, हे दोन प्रकार आहे. तर त्याच्यामध्ये वरून स्प्रेमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. एक तर त्याच्यामध्ये चालेल, ॲक्च्युली पाणी जर साचलेलं असेल तर स्प्रेच घेता येणार नाही, पण मग तुम्ही त्याच्यात ॲक्शन प्लस बेसल जर वापरलेलं असेल किंवा ज्यांना आठव्या दिवशी आठ ते दहा दिवस आता झालेले असतील तर ते पाऊस कंटिन्यू लटकणार आहे. तर बेस आपल्या आठव्या दिवशी जो डोस जातो चोवीस चोवीस ॲक्शन प्लस वीस वीस जैन ॲग्रोचं वीस वीस आणि ग्रोवेक्स, तर त्याच्यामध्ये ॲक्शन प्लस या आठवणीने घ्यायचं आहे बिघ्याला आठ किलो. मग तुमचा मरीचा डंबीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार आहे. ज्या कॉपी महिन्या महिन्या सव्वा महिन्याच्या आहेत त्यांना आत्ताच्या कंडिशनला इक्वेशन प्रो कोसाईडचा एक स्प्रे काढून घ्यायचा. त्याच्यानंतर दोन दिवसांनी डोडिन डोडिन कंटेंट एक त्याचा एक स्प्रे घेणं बंधनकारक किंवा तो घ्यावा. त्याच्यानंतर विषय आला कोरिअंडरचा. काही लोकांनी कोरिअंडर पे पेरून ठेवलेत किंवा लावून ठेवलेत, काहींचे दोन तीन दिवसात लावून झालेत, काहींचे साधारणपणे महिन्याभराचे आहेत, बरोबर, तीस दिवसांचे, काहींचे पस्तीस दिवसांचे आहेत. तीस पस्तीस दिवसामध्ये अशी बुचक्यांमधली एक काळी ड्रॉप होते, म्हणजे ती तिला मुळकूज लागते खाली. तर सिग्नम बी एस एफ कंपनीचं सिग्नम आणि त्याच्यामध्ये क्रॉप बूस्टर हा महिना सव्वा महिन्याच्या प्लॉट प्लॉटच्या फ्लॉ कोथिंबीरीसाठी हा स्प्रे घ्यायचा आहे. आणि जी कोथिंबीर अजून जमिनीमध्येच आहे, वर आलेली नाही, त्याला ओरोमेट ट्वेंटी आणि आपलं पस्तीस टक्के मेटलायझिंग याचा एक स्प्रे घेऊन टाकायचा आहे. हे चार पाच पिकं होते, त्याच्या अगेन्स्ट चार पाच सोल्युशन तुम्हाला सांगितलेले आहेत. आपल्याकडे जे काही पीक असेल त्या पिकाला या स्टी हे स्टेज सोडून दिला काही दुसरा वेगळा प्रॉब्लेम असेल तर फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे विचारू शकता. माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद. धन्यवाद.